मौलाना आझाद उर्दू शाळेत प्रजासत्ताक दिन विविध उपक्रमाने, सांस्कृतिक कार्यक्रमाने केला साजरा. शिरूर अनंतपाळ येथील मौलाना आझाद उर्दू शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त मुलांनी विविध खेळ, सांस्कृतिक कार्यक्रम, डान्स, सांगिंग खेळ आदी कार्यक्रम घेऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या शाळेत मुलांचा बौद्धिक व शारीरिक विकास व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणावर विविध कलाकुसर कसरती केले जातात. मुलींनी व मुलांनी सर्व सांस्कृतिक उपक्रमाने आलेल्या पालकाला भारावून टाकले होते. उमरदरा, हलकी, तुरुकवाडी, शिरूर अनंतपाळ आदी गावातून आलेल्या पालकांनी मुलांचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक शेख मेहताब, शेख इम्रान, सेवानिवृत्त केंद्र प्रमुख मीरासाहेब उजेडे, शेख मैनुद्दीन, शेख मोहम्मद, शेख मकबूल, सय्यद गुलाब लदाफ, पठाण इलियास, मुख्याध्यापक यास्मीन कोतवाल, मौजन इस्माईल सर, विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीमध्ये खेळामध्ये पहिली, दुसरी, तिसरी येणाऱ्यास मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करून मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सर्व शाळेतून शिकवले जाणारे कवायती सर्व प्रकार उपस्थित पालकांना दाखवण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर पालक यांनी विद्यार्थ्यांचे व संस्थेचे कौतुक केले. असेच कार्यक्रम वेळोवेळी घेण्यात यावे, विद्यार्थ्यांना बौद्धिक विकास चालना देण्यात यावी, असे मार्गदर्शन यावेळी मिरासाहेब उजेडे यांनी शिक्षकांना केले. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.